S P N news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. क्लास चालकाला मारहाण, मनसैनिकांवर गुन्हा दाखल व अटक. सविस्तर वृत्त असे. फिजिक्सवाला क्लास, शरणपूर रोड, नाशिक येथे दिनांक अकरा फेब्रुवारी रोजी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते असल्याचे सांगणारे अक्षय कोंबडे, ललित वाघ, रोहित उगावकर, बाजीराव मते, राहणार नाशिक यांनी व त्यांच्या इतर साथीदारांनी बेकायदेशीर जमाव करून क्लासचा विद्यार्थी श्रेयस शिंदे व इतर मराठी मुलांना त्रास देतात व त्यांना क्लासमध्ये हिंदी बोलण्यास लावतात. या कारणावरून क्लासमध्ये अनधिकृत प्रवेश करून क्लासचा कर्मचारी अभिनव कुमार यास हाताच्या चापटीने मारहाण करून त्याला जागेवरून बाजूला जाण्यास अटकाव केला व क्लासमधील सर्व हिंदी बोलणारे शिक्षकांना सात दिवसांच्या आत राजीनामा देऊन त्यांना त्यांच्या मूळ गावी पाठविले नाही तर सात दिवसानंतर तुमच्या क्लासची मोडतोड करू अशी धमकी व शिवीगाळ करून दंगा निर्माण केला. यावेळी मॅनेजर म्हणून काम करत असलेले यशकुमार त्रिवेदी यांच्या तक्रारीवरून सरकारवाडा पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांनी तपासादरम्यान प्राप्त सी सी टी व्ही फुटेजवरून आरोपी यांची ओळख पटवून त्यांचा शोध घेऊन सहा आरोपींवर भारतीय दंड न्याय संहिता कलम पस्तीस ऑब्लिक तीन अन्वये नोटीस बजावून सर्व आरोपींना अटक करून त्यांच्यावर प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आली. यामधील आरोपी मयूर दिलीप बुचकुले, वय वर्ष एकोणतीस, राहणार म्हसरूळ, अक्षय लक्ष्मण कोंबडे, वय वर्ष तीस, राहणार पाथर्डी, नाशिक, बाजीराव बाळासाहेब मते, वय वर्ष छत्तीस, राहणार देवळाली, श्याम नवले, वय वर्ष तेहतीस, राहणार पाथर्डी, नाशिक, रोहित उगावकर, वय वर्ष तेहतीस, राहणार आनंदवली, नाशिक, ललित नरेश वाघ, वय वर्ष तीस, राहणार सिडको, नाशिक या सहा आरोपींवर प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आली आहे. इतरही आरोपींचा पोलीस शोध घेत आहे. एस पी न्यूजसाठी प्रतिनिधी सोहेल खान. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.